मान तपस्वी मानायक वसंतराम नायक की, मान एक की लाखा गौर की आरक्षणा जनक छत्रपति शाहू जी महाराज की आमच्या तमाम गोरबंजारा बांधवांना आज या मोठ्या आप संख्येने आपण इथे आलात आपण दाखवून दिलं की हा गोरबंजारा समाज आता झोपलेला नाही हा गोरबंजारा समाज आता जागा झालेला आहे कुणाची पापाची हिम्मत नाही आपल्याला रोखण्याची हे आपण सिद्ध करून दिलेलं आहे म्हणून माझ्या बंधूंना आणि भागीनं मला सांगायचं आहे हा लढा खूप मोठा लढा आहे हा लढा भावनिकतेने चालणार नाही हा लढा आतापणे करून चालणार नाही अत्यंत शांततेने शिस्तीने आपण हा लढा लड़ा लढायचा आहे माझ्या आधी आणि वक्त्याने सांगितले की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारावर त्या ठिकाणी एस टी प्रवर्गाचं आरक्षण हवंय पण माझ्या बंधुनार वगैरे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची आहे आपण हे आरक्षण काही नवीन मागत नाहीये आपण हे आरक्षण आपण एस टी प्रवर्गामध्ये आधीच होतो पण अठराशे एकाहत्तर अरे तुम्हाला किती पुरावे पाहिजे इतर समाजाकडे जोडे पुरावे नसतील त्यापेक्षा हजारो पट पुरावे हा समाज तुम्हाला त्याला तयार आहे आणि तुम्ही आम्हाला हो कसं रोखू शकता लक्षात घ्या तुम्हाला सांगायचं आहे हो अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन हा समाज गुन्हेगारी जमात होता ट्राईब होता हे सगळ्यांना जगाला माहित आहे आणि या महाराष्ट्रातल्या नव्हे तर या देशातल्या लोकांना मला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला त्या त्या वेळेला या बा या बंजारा समाजाने लगणीच्या माध्यमातून या देशाला अन्नधान्य पुरवण्याचं काम केलंय आम्ही जे अन्नधान्य पुरवलं ते खाऊन या देशातले लोक जगले लक्षात ठेवा एवढं नव्हे तर या देशातल्या लोकांना तोंडाला सांगितलं जात ज्याच खाव मीठ त्याच त्याच्याशी राहाव नीट नाही राहिला तर लक्षात ठेवा हे आलता पालत करायला आम्हाला वेळ लागणार नाही माझ्या बंधू आणि भाकिरी अरे या एवढच नव्हे तर या देशाची जिथून राजसत्ता चालते जिथून राजकारण चालते ते रायसीन राहील आमच्या पार्लमेंट आहे तिथे या लोकांना रस्ते आम्ही दिले या स्वतंत्र लढ्यामध्ये आमच्या कितीतरी लोकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे म्हणून या भारत देशातील या सरकारला महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे घोर घोरबंजारा समाजाला आदिवासी मध्ये जाण्यासाठी ज्या ज्या काही निकष लागतात आटी लागतात त्या सर्व निकष त्या सर्व आटी आम्ही पूर्ण करतो कारण हा समाज आदिवासी आहे माता यांचा जो वेश तो वेश बघा इतरांपेक्षा वेगळा आमचा वेश आहे आमचं खानपान वेगळं आहे आमचे सण तेवार वेगळे आहेत आमची बोलीभाषा वेगळी आहे तर आम्ही गावापासून लांब राहतो ह्याच गोष्टी आहेत की ज्याच्या आधारावर या समाजाला आदिवासी आरक्षण

समाजाच्या एस टी आरक्षणासाठी गोरबंडारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी आमच्या दोन नव युवक तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेलाय ते शहीद झालेले आहेत उमरगा तालुका नाईक नगर बोरून ताण्या ही झालेला आहे तेवढंच नव्हे तर फेंड टाकळी तांडा तालुका घेवराय जिल्हा भीड येथील चव्हाण हा देखील शहीद झालेला आहे या शहीद झालेल्या मुलांच्या कुटुंबीयाला मुख्यमंत्री साहेबांना साहेब सांगणं आहे की प्रति व्यक्ती प्रति कुटुंबाला आपण किमान दहा लाख रुपये त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता हो तुम्ही दिलं पाहिजे आणि त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये त्यांना आपण घेतलं पाहिजे म्हणून ही मागणी या ठिकाणी करतो आणि संपूर्ण बंजारा समाजात सांगायचं आहे की आज बीडमध्ये मोठ्या चा आंदोलन आहे इथून पुढे होणार आहे आंदोलन आहे कुणी एक तारीख घेऊ नका आपल्याला आंदोलन लांब चालवायचं आहे शांतता ठेवा संयम ठेवा भावन एकतेने चालणार नाही डोकं ठिकाणावर ठेवून चालायचं आहे आपण आधी आहोत आपण पूर्वीचे आहोत ज्या वेळेला इथे धर्म नावाची गोष्ट नव्हती त्यावेळेला इसवी सन पूर्व आठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृतीतला हा समाज आहे हा वेगळे पण जपलेला समाज आहे म्हणून या संपूर्ण जालना चील जनतेला धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे आलात आणि निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये आपण आरक्षण घेतल्या असे थांबणार नाही म्हणून एकच सांगतो जे हमारी जो हमारी बात करेगा वही हम पे राज करेगा आणि म्हणून ज्या ज्या लोकांना या मागणीसाठी जर तुम्ही तिकडे सरकारकडे जर तुमचे पाठपुरावा केला नाही तर तुम्हाला देखील खुर्चोल खाली उतरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला समाजाला मला सांगायचं आहे की केरचा चाटू गिरी बंद करो हाजी हाजी बंद करो जे जो कुण आपण मतदान देरे छा वो लो काम छा के मारो ये अधिकार हक्केर लडाई वो तो पार्लियामेंट माई वो तो विधानसभा माई बांडेन चाहे हातरास कियो छो आणि मारो लांगो जको भाषण तांबरो चयो जय गोर जय सवालोल जय नायक सी मार प्रतिष्ठित व्यक्ति ने हाथ झुरंग वि